अजून एक महत्वाचं, आता जसं तुम्ही मेडिसिन्स बद्दल सांगितलं, ozempic बद्दल सांगितलं, तर बऱ्याच वेळा असं जाणवलंय की थायरॉइडचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, ओके, पण वजन वाढत चाललंय, तर मग अशा वेळेस कुठल्या तपासण्या करणं गरजेचं आहे का?
येस. सो हा पण खूप चांगला प्रश्न आहे की वजन का वाढतंय माझं, त्याची कारणं काय आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. की तपासण्या तर नक्कीच म्हणजे फक्त थायरॉईडचे पेशंट TSH levels किंवा T3 T4 TSH हे चेक करतात. पण तुमचे थायरॉईड लेवल्स नॉर्मल असून सुद्धा जर तुमचं वजन वाढतंय, ते नियंत्रणात येत नाहीये, तर आपल्याला काही ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. जसं की ब्लड शुगर किंवा HbA1c, 3 महिन्याची ॲव्हरेज ब्लड शुगर. दुसरं महत्त्वाचं आहे की vitamins, particularly vitamin B12, vitamin D3, ह्या 2 विटॅमिन्सची जर कमतरता आपल्या शरीरामध्ये असेल तरीसुद्धा तुमचं एक तर पचन डिस्टर्ब होतं, तुमच्या शरीरामधली ॲब्सॉर्प्शन कपॅसिटी, इंटेस्टाईनची जी काही न्यूट्रिशनल गोष्टी ॲब्सॉर्ब करण्याची कपॅसिटी असते ती कमी व्हायला लागते आणि त्यामुळे मग तुम्ही जे पथ्याचं अन्न खाताय ते शरीरामध्ये पोहोचत नाही आणि पर्यायाने वेट लॉस किंवा वेट गेन हे जे थायरॉईडमध्ये आपल्याला दिसतं त्या गोष्टी अनुभवायला येऊ शकतात. सो हे 2 विटॅमिन्स सुद्धा आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. आपल्या कोलेस्ट्रॉल लेवल्स सुद्धा आपल्याला मॉनिटर करणं गरजेचं आहे अशा केसमध्ये. सो या ब्लड टेस्टमध्ये जर काही आपल्याला ॲबनॉर्मॅलिटी दिसली तर डाएट थ्रू सुद्धा आपण त्यावरती काम करू शकतो आणि विदाऊट मेडिसिन या डिसऑर्डरमधून आणि या ओबेसिटीमधून सुद्धा आपण रिव्हर्सल मिळवू शकतो.
काम करू शकतो. ओके. क्या बात है! Very nice. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न माझ्या दृष्टीने, ऑपरेशन्सचं पण फॅड सुरू झालंय.
हो. हो.
खूप वजन वाढलं की ते वेगवेगळे ऑपरेशन्स, मला एक्झॅक्ट सायंटिफिक नाव नाही माहिती आहे त्याचं.
<chuckles> हो. बॅरिएट्रिक सर्जरी किंवा गॅस्ट्रिक बायपास सारखी ऑपरेटिव्ह.
गॅस्ट्रिक बायपास. तर हे कितपत उपयोगी आहे?
हं, हं, हं. अ,
म्हणजे एकंदरीतच बरं का, not only for thyroid patients.
हां. ह्याचं एक्झॅक्ट करतात काय हे मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते, की ह्या प्रकारामध्ये काय केलं जातं. आपलं जे अन्नाशय असतं, जठर असतं, जिथं अन्न येतं.
हं, हं. हं, हं.
सो जेव्हा वजन वाढलेलं असतं त्यावेळेला त्या जठराची साईजसुद्धा वाढलेली असते. कारण आपण ओव्हर ईटिंग करत असतो.
बरोबर.
सो हे ओव्हर ईटिंग केल्यामुळं त्याची जी इलॅस्टिसिटी असते ती थोडी कमी व्हायला लागते आणि त्याचा साईज वाढतो.
ओके.
सो अशा पद्धतीच्या ऑपरेशन्समध्ये काय केलं जातं, त्या जठराची साईज कमी केली जाते.
ओके.
सो आपोआपच अन्न कमी घेतलं जातं आणि पर्यायाने वेट लॉस हा मिळतो आपल्याला. सो हा प्रकार आता खूप कमी झाला आहे म्हणायला हरकत नाही, कारण लोकांना तो अवेअरनेस आला आहे की थोडं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून आपण वजन कमी करूया.
ओके.
कारण हा प्रकार थोडा खर्चिक पण आहे आणि ऑपरेटिव्हचे साईड इफेक्टसुद्धा होण्याची शक्यता खूप जास्त असते.
ओके. ओके. ओके.
सो या अशा ऑपरेटिव्हमध्ये सुद्धा सक्सेसचे चान्सेस म्हणजे की योग्य पद्धतीने वेट लॉस होण्याचे चान्सेस जे असतात तेही लिमिटेड असतात, कमी असतात. त्यामुळं हाही पर्याय शक्यतो आपण न वापरलेलाच चांगला आहे.
जसं मी मगाशी म्हटलं की पर्यायच नाही आहे, तुमचं वजन अति प्रमाणात वाढलेलं आहे आणि तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा प्रयत्न जरी केला तरी तुमचं शरीर साथ देत नाही आहे. सो अशा केसेसमध्ये अगदी हार्डली हातावर बोटावर मोजण्या इतक्या केसेस असतील ज्या सर्जरीसाठी रेकमेंड करता येतील.
ज्या हा पर्याय निवडतात.
येस. सो शक्यतो सगळ्यात बेटर उपाय हा आहे की तुम्ही तुमच्या आहारावरती नियंत्रण ठेवा आणि योग्य पद्धतीने वजन नियंत्रणात आणा, तर ते परमनंट टिकणारं असू शकतं.
ओके. आता इतक्या वेळ मी तुमच्याशी वजन वाढ, वजन वाढ हेच शब्द तुम्ही माझ्याकडनं ऐकलेत.
<laughs>
ओके. पण एका एपिसोडमध्ये आपण अंडर वेट याबद्दल पण बोललेलो आहे, जेव्हा आपण टाइप्स डिस्कस केले होते अंडर वेट.
हो हो
तर अंडर वेट हे थायरॉइडचं लक्षण आहे.
नक्कीच.
पण मग ह्या लोकांनी सस्टेनेबल वजन त्यांचं मिळेपर्यंत काय करणं गरजेचं आहे?
येस. सो प्रश्न तुझा अंडरवेटसाठी आहे, पण मी थोडंसं या दोन्ही गोष्टींसाठी सांगते. कारण थायरॉईडमध्ये मी जसं म्हटलं की मेटाबॉलिझम डिस्टर्ब असतं तुमचं, hypothyroidism मध्ये पर्टिक्युलरली वजन वाढत जाताना दिसतं, जे BMR तुमचा बेसल मेटाबॉलिक रेट कमी असतो त्यामुळं, आणि अंडरवेट कंडिशनमध्ये हा BMR वाढलेला दिसतो, त्यामुळं खूप लवकर त्या अन्नाचं पचन व्हायला लागतं आणि तुम्ही अंडरवेट या कंडिशनमध्ये जाता. सो दोन्ही पद्धतीमध्ये आपल्याला डाएटवरती लक्ष द्यायचं आहे. सो इथं हा प्रश्न येऊ शकतो की आम्ही काय घ्यायचं, मग आमचं वजन कमी करायचं असेल तर आम्ही कुठला डाएट फॉलो करणं गरजेचं आहे आणि आम्हाला वजन वाढवायचं असेल तर कुठला करणं गरजेचं आहे. सो पहिला आपण थोडं ओव्हरवेटसाठी बघूयात. तर ओव्हरवेटच्या लोकांनी प्रोटीनयुक्त अन्न आहारामध्ये घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण कार्बोहायड्रेट्स जेव्हा आपण कमी करतो त्यावेळेला पोट भरण्याचं जे फिलिंग आहे ते आपण या प्रोटीन सोर्समधनं मिळवू शकणार असतो. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे फायबरयुक्त आहार वाढवणं. मग तो नॅचरल तुमच्या कच्च्या स्वरूपातल्या सॅलडमधून असू शकतं, फ्रुट्समधून असू शकतं.
भाज्या.
सो या गोष्टींचा आहारामध्ये जास्त प्रमाणात वापर करणं फार महत्त्वाचं आहे. कारण फायबरचे इटसेल्फ फायदे खूप जास्त आहेत. तुमचं एकदा पचन शक्ती सुधारायला त्यांनी मदत होणार आहे. दुसरं आहे पोट साफ होणार आहे, कारण फायबर पोटामध्ये जातं आहे. पचन नीट झाल्यामुळे शरीराला हलकेपणा येणार आहे, फॅट तुमचं कमी होणार आहे, पोट लवकर भरतं जेव्हा आपण फायबर जास्त घेतो, त्यामुळे आपोआपच मग कार्बोहायड्रेट्स किंवा इतर अन्न कमी खाल्लं जातं.
अँटी एजिंग महत्वाचं.
अँटी एजिंग सगळ्यात महत्त्वाचं अँटी एजिंग आहे, कारण थायरॉईडच्या पेशंटमध्ये सुद्धा अर्ली एजिंगचे सिम्पटम्स दिसतात.
जास्त दिसतात.
सो ते जर आपल्याला कमी करायचे आहेत तर फायबर हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं घटक ठरू शकणार आहे. सो हा फायबर इंटेक आपल्याला नक्कीच वाढवायचा आहे. आणि प्रोटीनसुद्धा जे मी म्हटलं की प्रोटीनचे सोर्सेस आहेत, जसं की कडधान्य आहेत किंवा मखाणा आहे, थोड्या पद्धतीने आपण जे नट्स घेतो, बदाम, अक्रोड, याच्यामधून सुद्धा आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन भरपूर मिळतं. सो या गोष्टी आपल्याला नक्कीच ॲड करणं गरजेचं आहे. डेअरी प्रॉडक्ट्स, नॉनव्हेज हे आपल्याला कमी करणं फार महत्त्वाचं आहे जर आपल्याला वजन कमी करायचं आहे. सो त्याच्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे, कारण मांसाने मांसाची वृद्धी होते असं म्हणतात. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुमचं वजन कमी होणार नाहीये. आणि या सगळ्याच्या जोडीला एक्सरसाइज, शक्यतो अँटी ग्रॅव्हिटी एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न असला पाहिजे, जेणेकरून कमीत कमी वेळेत लवकरात लवकर आपल्याला फॅट लॉस आणि वेट लॉस मिळू शकेल. जसं की स्टेप अप डाऊन आहे, दोरीच्या उड्या आहेत, जागेवर जॉगिंग करणं आहे, स्विमिंग आहे, सायकलिंग आहे, यासारख्या गोष्टींनी आपल्याला फॅट लॉसही होणार आहे आणि मसल गेन व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे जो हेल्दी वेट लॉस आपल्याला हवा आहे ना, तो या गोष्टींनी आपण नक्कीच मिळवू शकणार आहोत.
क्या बात है!
अंडरवेट पेशंटनी याच्या उलटं करायचं आहे. जास्त पद्धतीचे कार्डिओ एक्सरसाइज आपल्याला नाही करायचे आहेत. आपल्याला मसल गेनिंगचे किंवा स्ट्रेंथ मिळणारे एक्सरसाइज आहेत, म्हणजे वजन घेऊन, डंबेल्स घेऊन असेल किंवा अगदीच घरात एक एक लिटरच्या पाण्याच्या बॉटल्स घेऊन सुद्धा आपण त्या करू शकणार आहोत. दुसरं आहे की अंडरवेट पेशंट्सनी पर्टिक्युलर थायरॉईडच्या दिवसभरात 5 ते 6 वेळेला अन्न घ्यायला हरकत नाही आहे. हां, फक्त ते कसं असलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. कॅलरी इंटेक जास्त घेण्यापेक्षा प्रोटीन इंटेक त्यांनी वाढवणं फार महत्त्वाचं आहे. आणि 4 ते 5 वेळेला खायचं का हेही मी सांगते, कारण त्यांचा मेटाबॉलिक रेट वाढलेला असतो. सो त्यांना तिथं पचन होण्यासाठी ते अन्न पोटात जाणं गरजेचं आहे. अदरवाईज ते तुमचं फॅट किंवा मसल लॉस व्हायला सुरुवात होणार असते. सो या पेशंट्सनी तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. झोपेवरती योग्य नियंत्रण दोन्ही गोष्टींसाठी आपल्याला महत्त्वाचं नक्कीच आहे.
दोन्ही गोष्टींमध्ये.